नमस्कार, मी वर्षा मोरे. जय महाराष्ट्राच्या खबरबात लोकसभेची या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत काही पक्षाचे पदाधिकारी, आपण त्यांच्याशी थेट बोलूयात. मला सांगा, अबकी बार 400 पार यावर आपलं काय म्हणणं आहे?
म्हणजे भारतीय जनता पार्टीने जे नारा दिला आहे अबकी बार 400 पार, ही एक खूप मोठी हास्यास्पद घटना आहे. आपण पाहतो, मी तर म्हणतो सध्या देशाची परिस्थिती पाहिली तर 100च्या पार सुद्धा ते जाणार नाही आहे. अकोल्याची परिस्थिती पाहिलं तर अकोल्यामध्ये अकोला अकोट रोड हा 10 वर्षापासून प्रलंबित आहे. अकोल्यामध्ये तापमानावर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांनी उपाययोजना केल्या नाही आहे. आज अकोला शहरातील एका वृत्तपत्रकांनी बीजेपीची पूर्ण पोल उघड केलेली आहे. आपण इथे पाहतो की जे विद्यमान खासदार आहेत हे गावामध्ये पोहोचले सुद्धा नाही आहेत. आपण सध्या जे उमेदवार आहेत त्यांना प्रत्येक गावामध्ये हा प्रश्न करला जातोय की तुम्ही आमच्या गावापर्यंत तुमच्या उमेदवाराच्या आधी आले का पण नाही आहे. म्हणून म्हणतो जे बीजेपीने जी भूमिका केली अकोल्यापासूनच त्यांना पराभव स्वीकारावा लागणार आहे.
अकोल्याचे जे प्रलंबित मुद्दे आहेत ते कोणते आहेत, काय सांगाल?
अकोल्यासाठी म्हणजे विकास हा अकोल्यानं कधी पाहिलाच नाही. आज आपण पाहिला आहे की हा आपण ज्या गार्डनमध्ये उभा आहे या गार्डनची परिस्थिती पहा. आपण ज्या पुलाजवळ उभा आहे हा पूलही उद्घाटनाच्या 6 महिन्यात पडला. आपल्या बाजूला जो टनल आहे, जो टनल बनला आहे हा 12ही महिने बिनबरसात मेंढक याच्यात असतात. म्हणजे हे परिस्थिती आज आपल्या अकोल्याची आहे.
कोण असेल आताचा खासदार, काय वाटते आपल्याला?
सध्या बाळासाहेब आंबेडकर हेच या अकोल्याला सुधरू शकतात आणि हेच खासदार राहतील आपल्या अकोल्याचे.
अकोल्याचा विकास झालेला आहे का, काय वाटते?
अकोल्याचा विकास हा 100% झालेला आहे. याच्या पुढेही विकास चालू राहील. अकोल्याचा विकास काय आहे हे येणाऱ्या 4 तारखेला जनता मतपेटीतून दाखवून देणार आहे. आणि अकोल्यासारख्या ठिकाणी गेल्या 20 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत, ते अतिशय गतिमान पद्धतीने विकास करत आहेत. अकोल्याच्या ग्रामदैवतावर ज्या समाजकंटकांनी दगडफेक केली, आज काँग्रेसच्या प्रचारामध्ये सर्वात जास्त ते समाजकंटकच आपल्याला समोर दिसत आहे. आणि अकोला महानगर, अकोला जिल्हा, अकोला रिसोड लोकसभा मतदारसंघातले नागरिक हे त्यांना माफ करणार नाहीत. अब की बार 400 पार हा मोदीजींनी दिलेला नारा आहे. आणि या भारतीय लोकसभेमध्ये, या लोकसभेमध्ये निवडून जाणारा सर्वात युवा खासदार आपल्या अकोला जिल्ह्याचा राहील. अनुपदादा धोत्रे हे 100% यशस्वी होऊन विजयी होतील.
तिरंगी लढतीचं जे चित्र आहे ते कशा प्रकारचं आहे, काय वाटतं याबाबत?
तिरंगी लढत ही जी आहे हा फक्त एक काही पक्षांनी पाळलेला एक दिवा स्वप्न आहे. कुठल्याही प्रकारची लढत वगैरे नाही आहे. जनता भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आदरणीय अनुपदादा धोत्रे यांच्या पाठीचे खंबीरपणे उभे आहेत आणि तेच निवडून येतील.
सामाजिक संघटनाचे जे पदाधिकारी आहेत आपल्यासोबत आहेत, त्यांचे सुद्धा काही प्रश्न आहेत. काय सांगाल आपले काय?
नमस्कार, मैं वाल्मीकि सेना का संस्थापक अध्यक्ष हूँ और वाल्मीकि समाज के लिए मैं हमेशा तत्पर खड़े रहता हूँ। ये जो मोदी सरकार है, ये एक जुमलेबाज सरकार है। ये मोदी जी ने जो वाल्मीकि समाज के पैर धोकर एक जुमला देने का काम किया है, उसका मैं तो निषेध करता हूँ। और मोदी सरकार, बीजेपी सरकार ने हमेशा ही हमारे हक छीनने का काम करी है। जैसे कि हमारे नौकरियों की भर्ती हो गई, सफाई कर्मचारी की भर्ती हुई, लाड़ पाके समिति का खात्मा करने का काम हमेशा मोदी सरकार ने की है। और मोदी सरकार ने जो ये लाड़ पाके समिति है, जो सफाई कर्मचारी की नौकरियां है, ये सरल सेवा में, इसकी सरल सेवा में भर्ती करने का काम की है, जिसका वाल्मीकि सेना पुरजोर निषेध करती है। और आने वाले समय में हम इसका बड़ा आंदोलन खड़ा करेंगे।
अकोल्यात मोठा बेरोजगारीचा प्रश्न आहे, याबाबत आपण काय सांगाल?
अकोल्यामध्ये मोदी सरकारने तरुणांचा विचार कधी केलाच नाही. तरुण मोठ्या प्रमाणात बेरोजगारी चालू आहेत आणि यांनी महागाई वाढून ठेवलेली आहे. तरी मोदी सरकारचा मी जाहीर निषेध करून याला सांगतो की अकोला जिल्हा हा परिवर्तन घडवणार आणि निश्चितपणे इथे अभयदादा पाटील हे निवडून येणार.
अकोल्यामध्ये चुरशीची तिरंगी लढत आहे आणि हे कोण बाजी मारणार यात हे निकालानंतर स्पष्ट होईल. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, Akola.